श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात कर करणार आहोत. तर मंडळी, तुम्ही जर स्वामी भक्त असाल, तुम्हाला स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर मला वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. तर माझ्याप्रमाणेच तुम्हाला सुद्धा स्वामींचे काही अनुभव आलेले असा असतील तर तुम्ही मला ईमेल करू शकता, ते अनुभवसुद्धा मी आपल्या या चॅनलवरती शेअर करत जाईल. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय आहे ते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा महाराजांची पुण्यतिथी. तर आता नुकताच प्रकट दिन झालेला आहे. प्रकट दिनानिमित्त तुम्ही खूप साऱ्या सेवा केल्या असतील. आता तुम्ही पुण्यतिथीनिमित्त सुद्धा सेवा करणार असाल, परंतु अशी एक प्रभावी सेवा तुम्हाला यावेळेस मी सांगणार आहे की कोणाला पारणं करणं जमत नाही किंवा इतरही गोष्टी, मांडामांड असते, पारणाचं उद्यापन असतं किंवा काही गोष्टी असतात की ज्या एखाद्या स्त्रीला पुरुषाला जमू शकत नाही, कारण काहींच्या घरात सुद्धा हे मांडलं जात नाही किंवा स्वामींवरती विश्वास असतो नसतो. मग अशांसाठी स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत एक सेवा आपल्याला करायची आहे आणि इतकी प्रभावी सेवा आहे ते म्हणजे गुरुचरित्रामधले दोन अध्याय आपल्याला, जे दोन अध्याय तुम्हाला मी सांगणार आहेत ते अध्याय आपल्याला वाचायचे आहेत आणि ते अध्याय वाचल्यावर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र वाचनाचं फळसुद्धा मिळेल आणि त्याचबरोबर हे दोन अध्याय वाचल्याने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही कमी भासणार नाही आणि जे काही संकट, प्रॉब्लेम्स असतील, आर्थिक समस्या असतील त्या नक्कीच दूर होणार आहेत. तर मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्व पुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणं अवघड, आपली प्रगती होणं अवघड असतं. घरी आपण पारायण करतो त्याचं दहा पट फळ आपल्याला मिळत असेल तर दत्त मंदिरात किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये याचं फळ आपल्याला शंभर पट जास्त मिळत असं का असतं, कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी ही खूपच पुण्यवान भूमी आहे हे कधीही विसरायचं नाही. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र जर वाचलं तर शंभर टक्के तुमचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहत नाही किंवा तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झालेले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपलेली आहे, आत्महत्येचे विचार येतात, त्यांनी तर गुरुचरित्र आवर्जून वाचावं. त्याचबरोबर ज्यांचे विवाह अडलेले आहेत, विलंब झालेला आहे, त्यांनी सुद्धा नक्कीच गुरुचरित्राचं वाचन करायचंच करायचं. आर्थिक समस्या जर तुमच्या घरात असतील तर आत्ता जे मी दोन अध्याय सांगणार आहेत ते तुम्हाला वाचायचे आहे. तुमच्या घरात पैशांचा ओघ यामुळे वाढणार आहे. त्याचबरोबर काहींच्या घरामध्ये पितृदोष असतो तर गुरुचरित्र वाचनाने पितृदोष सुद्धा नाहीसा होतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. ज्यांच्या पती पत्नीमध्ये भांडणे वादविवाद आहेत ते सुद्धा कमी होत असतात. असं गुरुचरित्राचं एक नाही किती सारे फायदे आहेत किंवा गुरुचरित्राचं महत्त्व एवढं आहे. खरं तर गुरुचरित्र ग्रंथाचा प्रत्येक अध्याय वेगळे आणि विशेष फळ देणार आहे. तरीही काही रहस्यमय फायदे आपण या वा म्हणजे या दोन अध्यायाचे पाहणार आहोत. जेव्हा एखादं गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावरती येतं, सगळेच रस्ते आपल्यासाठी बंद झालेत असं वाटायला लागतं, त्यावेळेस या ग्रंथाच्या पारायणातून किंवा पारायणामुळे या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला नक्की सा सापडतो. अशा कितीतरी भक्तांचा अनुभव आहे. या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे, त्यामुळे तुमच्या कुठल्याही प्रकारचे आजार याच्या वाचनाने नष्ट होत असतात. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतं, हे मात्र नक्की खरं आहे. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचन केल्याने घरातील नको ते दबावाचे जे वातावरण असतं, भांडण तंटा असतो, न नवरा बायकोतील भांडणं असतात असतात ते संपून एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता या वाचनाने निर्माण होते. त्याचबरोबर मागील सांगितल्याप्रमाणे पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, यावर उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण जर केलं तर खूप प्रभावी अनुभव आपल्याला यामुळे येत असतात. तर मंडळी, येत्या सहा मे रोजी आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा महाराजांची पुण्यतिथी. तर त्यानिमित्तानं तुम्हाला कुठलं पारायण करायला जमणार नसेल, कुठलीही सेवा करायला जमणार नसेल, कारण आता प्रकट दिनाच्या वेळेस तुम्ही सेवा केली असेलच, पण तरीही जर तुमची इच्छा असेल तर स्वामी चरित्र सारामृताची पारायण तुम्ही करू शकता, अनुष्ठान करू शकता, तारक मंत्राचं सात दिवसांचं, तीन दिवसांचं, एक दिवसाचं स्वामीचरित्राचं पारायण करू शकता. इतरही गोष्टी तुम्ही करू शकता. रोजचं नामस्मरण तुम्ही वाढवू शकता. जितकं जास्त नामस्मरण कराल तितकं जास्त तुम्ही एकाग्र व्हाल आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. पण जर काहींना जमणार नसेल तर त्यांनी फक्त गुरुचरित्रातले हे दोन अध्याय स्वामींच्या पुण्यतिथी प्र पर्यंत वाचायचे आहेत आणि त्याचा परिणाम तुम्हाला लगेचच दिसणार आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर कुठले आहेत हे अध्याय? तर सगळ्यात पहिला अध्याय आहे तो म्हणजे गुरुचरित्राचा चौदावा अध्याय. तर गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणार आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि आपल्या जीवनातील कितीही कठीण कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरं जाऊ शकतो आणि हा कित्येक भक्तांचा अनुभव आहे. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता कशी झालेली आहे याचं वर्णन या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. या अध्यायाच्या पठणाने आकस्मिक संकटापासून आपली मुक मुक्ती होते आणि आपल्याला संरक्षण सुद्धा मिळतं. हा अध्याय क्रूर यवनास शासन या नावाने सुद्धा ओळखला जातो. यात नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायंदेवाने वंशपरंपर परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन त्यांना त्या अढळ भक्तीचे आश्वासन सुद्धा दिलेले आहे. याचं सविस्तर वर्णन या चौदाव्या अध्यायामध्ये आहे. जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला समजेल. आणि याचे फायदे काय आहेत चौदाव्या अध्यायाचे, तर आपल्या जीवनात कुठल्याही प्रकारचं संकट येऊ दे, अडथळे येऊ दे, तर चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने जीवनातील संकटांचा नाश होतोच होतो. आता तुम्हाला दिसत आहे चौदावा अध्याय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, यामध्ये संपूर्ण वर्णन केलेलं आहे. आपल्याला या अध्यायाच्या वाचनाने सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज तरून जातो. कुठलंही संकट आलं तरी ते आपल्या साईडने जाताना आपल्याला समजत सुद्धा नाही. मनशांती आणि समाधान सुद्धा आपल्याला प्राप्त होतं. भक्ती आणि आध्यात्मिक आपली प्रगती होत असते. आता हा आहे चौदावा अध्याय जो की आता पास झालेला आहे. तर या चौदाव्या अध्यायाचं महत्त्व खूप म्हणजे खूप आहे. चौदावा अध्याय वाचल्यानं आपल्या जीवनातील प्रत्येक संकटाचा नाश होत असतो, हे मात्र शंभर टक्के खरं आहे. त्यानंतर आहे अठरावा अध्याय. गुरुचरित्रातला अठरावा अध्याय सुद्धा आपल्यासाठी, आपल्या सांसारिक लोकांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. हा अध्याय गरीब गरिबी दूर करण्याचं काम करत असतो. आपली आर्थिक परिस्थिती खूप ज्यांची बिकट आहे त्यांनी हा अध्याय दररोज वाचा, तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढू लागेल. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होत असते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती आपली सुधारत असते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार उद्धार नावाने ओळखला जातो. यात श्री नृसिंह नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्र ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले हे याचं वर्णन सांगितलेलं आहे, जे की तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत आहे. तर या अध्यायाचे फायदे हेच आहेत की संपत्ती आपल्याला लाभते, दारिद्र्य आपलं नष्ट होतं, लक्ष्मीची प्राप्ती होते, कर्जमुक्ती होते, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी होते, आपल्याला मनाजोगती नोकरी लागते. तर आपल्याला संसारिक माणसाला दुसरं काय हवं आहे, ह्याच गोष्टी आपल्याला हव्या असतात. या गोष्टी जर व्यवस्थित असतील तर घरात भांडण तंटा सुद्धा कमी होतो. तर मंडळी, गुरुचरित्र चौदावा आणि अठराव्या अध्यायाचं पठण कसं करायचं, तर आपण फक्त वाचन करणार आहोत, त्यामुळे या अध्यायाचे पठण करताना आपल्याला पूजा मांडण्याची गरज नाही. तुम्ही स सकाळ जेव्हा वाचणार आहात तेव्हा वाचण्याच्या अगोदर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचं पठण करू शकता. परंतु तुम्हाला सांगायचं आहे सुरुवातीला जेव्हा तुम्ही वाचायला बसाल की मी रोज सकाळी हे दोन अध्याय वाचेन म्हणून स्वामींसमोर, दत्त महाराजांसमोर बसून तुम्हाला हे सांगायचं आहे. तर संकल्प तुम्ही नित्य नियमाने किंवा संकल्प करून सुद्धा हे अध्याय वाचू शकता, रोज सुद्धा वाचू शकता, संकल्प करून सुद्धा वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र सुद्धा वाचू शकता, म्हणजे चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय वाचू शकता किंवा एक अध्याय सकाळी एक अध्याय संध्याकाळी असं सुद्धा वाचू शकता.
मोठ्या आवाजात वाचन करायचं आहे, कारण आपल्या घरातील वातावरणसुद्धा यामुळे सकारात्मक ऊर्जेनं भरून जाईल. त्याचबरोबर वाचनानंतर आपल्याला श्री दत्तगुरूंची आरती करायची आहे, त्यांना नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण साखर, दूध साखर किंवा खडी साखर अर्पण करू शकता, काहीच हरकत नाही. आता नित्यसेवेचा कालावधी कमीत कमी आपल्याला ही सेवा स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत करायची आहे आणि तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. दिव्य अनुभव यामुळे आपल्याला येत असतात, ज्यामुळे तुम्ही पठण हे नित्य नियमानं करा, रोज कंटिन्यू करा. आजपासून जसा तुमच्या स-, समोर हा व्हिडिओ येईल तेव्हापासून चालू करा. या पठण करताना चौदाव्या आणि अठराव्या अध्यायात काही नियम आपल्याला पाळावेच लागणार आहेत, त्याशिवाय आपलं कुठलीही फलश्रुती यातून होणार नाही. तर सर्वप्रथम या सेवेमध्ये नॉनव्हेज खाणं अतिशय प्रबंधित आहे, म्हणजे नॉनव्हेज खायचं प्रतिबंधित आहे. या सेवेमध्ये आपल्याला नॉनव्हेज खायचं नाहीये. तुम्ही जर सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ दिवसांचा संकल्प केला असेल तर संकल्प होईपर्यंत आपल्याला नॉन नॉनव्हेज खायचं नाहीये. आता समजा उद्यापासून तुम्ही पठणाला सुरुवात करणार असाल तर पुण्यतिथीपर्यंत आपल्याला पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत आपल्याला नॉनव्हेज खायचं नाहीये. त्याचबरोबर महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मासिक पाळीच्या पाच दिवसांमध्ये ही सेवा आपल्याला पाच ते सहा दिवस ही टाळायची आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र जे पारायण आपण करतो त्याच्यासारखं खाण्यापिण्याचे नियम, रात्रीचे जमिनीवर झोपणे, ब्रह्मचार चर्यांसारखे नियम या सेवेला लागू नाहीयेत. पण बाहेरचं अन्न वर्ज्य करावा, कोणाच्या हातचं शक्यतो खाऊ नये. तुम्ही स्वतःहून काही नियम पाळू शकता, तुम्हाला जर इच्छा असेल तर नक्कीच पाळू शकता. काही लोकांना सेवा करताना बऱ्याच वेळा असं होतं, माझा स्वतःचा अनुभव आहे, जर आपण गुरुचरित्राचं पारायण किंवा सेवा कुठल्याही करत असू तर घरामध्ये भांडणे, कंटाळा, त्रास यांसारख्या अडचणी येतात, कारण देव आपली परीक्षा घेत असतात. या अशा वेळी न डगमगता सेवा चालू ठेवावी ठेवावी. नकारात्मकता आणि परीक्षांवर मात करण्यासाठी दत्तगुरू महाराजांवरती आपला विश्वास आपण ठेवावा. तर अशा प्रकारे महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत या दोन अध्यायांचं वाचन करा. तुम्हाला आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा हे दोन अध्याय जरी वाचले तरी उत्तमाहून उत्तम नक्कीच सगळ्या रूपाने किंवा सगळ्या साईडनी तुमच्या आयुष्याचं चांगलंच होणार आहे. घरातलं वातावरण चांगलं आहे, संपत्ती संतती सुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे नक्कीच हे दोन अध्याय तुम्ही वाचू शकता. स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत कुठलीच सेवा करायला मिळाली नाही ना, तर हे अध्याय नियमित रोज वाचत चालला आणि तुम्ही अनुभव स्वतः घ्याल. अगदी दोन तीन दिवसांपासूनच तुम्हाला हळूहळू अनुभव यायला सुरुवात होते. त्यामुळे न चुकता ही एक सेवा तरी किमान पुण्यतिथीपर्यंत करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशाच प्रकारचे स्वामींचे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज घेऊन येईल. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.